हरिद्वारच्या पावन मातीला स्पर्श करून आजोबा आणि नातू आता खऱ्या अर्थाने हिमालयाच्या कुशीत शिरत होते. गंगा आता अधिक खळखळत होती. ऋषिकेश मागे सोडून त्यांची मिनी बस सोनप्रयागच्या दिशेने वळणदार रस्त्यांवरून धावू लागली. बाहेर डोंगर उंचावत होते आणि प्रवासातील रोमांच वाढत होता.
आजोबा, हे डोंगर किती विशाल आणि भयानक वाटतायत. सती गेल्यावर महादेवांना पण असाच एकटेपणा आणि भीती वाटली असेल का?
बाळा, ती भीती नव्हती, तो होता प्रलय. सतीच्या त्यागाने महादेवांच्या संयमाचा बांध फुटला होता. आज आपण पाहणार आहोत की जेव्हा शांत महादेव रुद्र बनतात तेव्हा काय होतं. सतीच्या मृत्यूनंतर महादेवांनी आपली जटा जमिनीवर मारली आणि त्यातून जन्मला विनाशाचा दूत वीरभद्र. त्याच्या एका गर्जनेने आकाश दुभंगले.
आज्ञा द्या प्रभू, या सृष्टीचा अंत करू का?
वीरभद्र, दक्ष राजाच्या अहंकाराचा चक्काचूर कर. या सृष्टीचा समतोल अबाधित ठेवण्यासाठी प्रजापती दक्षाचा अंत अपरिहार्य आहे. ज्या यज्ञात सतीचा अपमान झाला तो यज्ञ स्मशानात बदलून टाक.
वीरभद्राने दक्षाच्या अहंकाराचा अंत केला. पण महादेवांचा राग शांत होत नव्हता. त्यांनी सतीचा निष्प्राण देह आपल्या खांद्यावर घेतला आणि सुरू केलं Rudra Tandav. बाळा, तो राग नव्हता, ती वेदनेची परमावधी होती. महादेवांच्या प्रत्येक पावलावर सृष्टी विनाशाकडे झुकत होती. संपूर्ण ब्रह्मांड सुन्न झालं होतं.
आजोबा, महादेवांनी जर असंच तांडव चालूच ठेवलं असतं तर जग संपलं असतं ना?
हो बाळा, पण तिथेच विष्णू आले. चला, आपलं हॉटेल आलंय. आपण सोनप्रयागला पोहोचलो आहोत. उद्या आपल्याला गौरीकुंडला जाऊन खऱ्या प्रवासाला सुरुवात करायची आहे.
सोनप्रयागच्या त्या थंडीत आजोबा आणि नातू मुक्कामाला थांबले. बाहेर मंदाकिनी नदीचा खळखळाट महादेवाच्या क्रोधाची आठवण करून देत होता. पुढच्या भागात आपण पाहणार आहोत विष्णूचे सुदर्शन चक्र आणि महादेवाचा क्रोध शांत करण्यासाठी निर्माण झालेली 51 शक्तिपीठे. Om Namah Shivaya. Har Har Mahadev.